नमस्कार महाराष्ट्र. रणरणत्या उन्हातही उरणमध्ये बारणे यांचा प्रचार उत्साहात. पारा 42 अंशांवर असतानाही उरणमध्ये बारणे यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव. मावळ तालुक्याचे विद्यमान खासदार तसेच महायुतीचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांचा प्रचार दौरा आज उरण येथे संपन्न झाला. तापमान 42 अंशांवर असतानाही उरणमध्ये खासदार बारणे पोहोचले 50 गावांपर्यंत. Bureau report, N Marathi news.
सभा मतदारसंघातल्या उरण मतदारसंघामध्ये पनवेल ते JNPTला जाणाऱ्या मार्गावरती आपण पाहिलं असेल, गेले अनेक वर्ष या अगोदरचं सरकार होतं, 4-4 5-5 तास कंटेनर थांबत होते. माननीय गडकरींच्या नेतृत्वाखाली रस्ते विकास महामंडळाच्या माध्यमातून, मंत्रालयाच्या माध्यमातून मोठा निधी भरीव आला आणि 8 लेनचा रस्ता पनवेल ते JNPTला झाला. आज पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली राज्य सरकारने MMRD रिजनच्या माध्यमातून समुद्र पूल या देशातला 22.5 किलोमीटर करण्याचं काम, देशातला पहिला 22.5 किलोमीटर समुद्र पूल करण्याचं काम आपल्याच या उरण विधानसभा मतदारसंघामधून तो मुंबईला कनेक्ट होतो. त्याचं नाव अटल सेतू ठेवलेलं आहे. सगळे भविष्यामध्ये त्या अटल सेतूच्या माध्यमातून हा सगळा नोड उरणचा या परिसरातील विमानतळाच्या या परिसरामध्ये, उरणच्या या भागामध्ये उद्याचं नागरीकरण होईल, मुंबईचा नागरिक त्या ठिकाणी राहायला येईल. तो त्याची दूरदृष्टी राज्य सरकार आणि केंद्र सरकारची उद्याला तुम्हाला देखील त्या माध्यमातून शेवट व्यापार, व्यवसाय, दुकान याच्या माध्यमातून देखील तोही देखील व्यवसाय वाढेल. केवळ केंद्राने नोकऱ्या देणं हा व्यवसाय नाही, केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून या राज्यातील उद्योग वाढवण्याच्या संदर्भामध्ये राज्य सरकारचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि उद्योगमंत्री उदयजी सामंत यांनी जवळपास 3.25 लाख करोड रुपयाचे करार मध्यंतरीच्या कालावधीमध्ये केले आणि या राज्यामध्ये उद्योग वाढवण्याचं काम देखील केलेलं आहे. महेशजी बालदीसारखा एक कर्तबगार आमदार या परिसरामध्ये आपल्याला मिळालेला आहे.
भाषण ऐकायचे आहेत. परंतु एक मुद्दा मी इथे प्रकर्षाने मांडण्यासाठी उभा आहे. आपला जो हा नोड आहे किंवा आपल्या आजूबाजूच्या ज्या सगळ्या जमिनी किंवा प्लॉट जे आलेले आहेत, हे विमानतळा बाधित.